मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सुद्धा या संदर्भात भाष्य केलेलं आहे. अन्य जागांवर जिंकला त्यावर आक्षेप का नाही असं सुद्धा मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय. वायकरांच्या मतदान केंद्रातील ईव्हीएमवर आक्षेप घेतला गेलाय. यावर मुख्यमंत्री शिंदे यांनी विरोधकांना सवाल उपस्थित केलाय.
हे गिरे तो भी टांग ऊपर अशातला हा भाग आहे. अरे, तुमच्या एवढ्या जागा जिंकल्या तुम्ही, तेव्हा ईव्हीएम वर संशय घेतला नाही, फक्त रवींद्र वायकर यांच्या ईव्हीएम वर संशय घेता, म्हणजे याचा अर्थ तुम्ही त्या ठिकाणी खोटं लोकांमध्ये पसरवण्याचं काम करताय. हे खोटं बोला पण रेटून बोला हे जास्त काळ चालणार नाही. रवींद्र वायकर यांना तिथल्या जनतेने निवडून दिलेला आहे आणि त्यांचा विजय जो आहे हा जनतेचा विजय आहे.
पण मला असं सांगायचं आहे की रवींद्र वायकरच्या की जो जीत आहे, विजय आहे, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारच्या काहीही चूक नाही आहे. तो सीसीटीव्ही कॅमेरामध्ये सर्व प्रकारच्या अधिकाऱ्यांच्या समोर आणि सर्व पॉलिटिकल पार्टीचे जो प्रतिनिधी आहेत त्यांच्या समोर एक ओपन काउंटिंग झाली आणि काउंटिंगच्या नंतर दोघेही उमेदवारांच्या रिक्वेस्टवर रिकाउंटिंग दोन दोनदा झाला आणि त्यानंतर जे काही निकाल आहे तुमच्या समोर आहे.